आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा एस टीचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. धुळे व दोंडाईचा बस आगारांमधून लांब पल्ल्याच्या मार्गावर धावणाऱ्या बसेस अत्यंत जीर्ण अवस्थेत असून प्रवाशांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. राज्यात शाळांना सध्या सुट्ट्या असल्याने विद्यार्थ्यांसह पालक तसेच अनेक प्रवासी पर्यटनासाठी व कामानिमित्त प्रवास करत आहेत. त्यामुळे बस स्थानकांवर मोठी गर्दी दिसून येत आहे. मात्र याच गर्दीचा फायदा घेत एस टी महामंडळाने तिकीट दरात वाढ केली असूनही प्रवाशांना सुविधा मिळत नाहीत. बसेसच्या दुरावस्थेचा अंदाज यावरून येतो की काही बस आजही ब्रेकसाठी दौऱ्यांचा आधार घेत आहेत. या बसचे चालक व वाहकांवरही तणाव निर्माण झाला असून प्रवाशांचे जीव प्रवाशांचे जीव धोक्यात घालून दररोज प्रवास सुरू आहे. मागील काही दिवसात काही अपघातही घडले असूनही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे परिस्थितीत फारसा बदल दिसून येत नाही. प्रवाशांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून त्यांनी बस सेवा सुधारण्याची मागणी केली आहे. एस टी महामंडळाच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत त्यांच्या विश्वासालाही तडा जात आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.